नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यासाठी खास अशी पारंपरिक आणि चविष्ट रेसिपी, रताळ्याचे पराठे किंवा रताळ्याचे घारगे. ही रेसिपी बनवायला खूप सोपी असून नाश्त्यासाठी, डब्यासाठी तसेच उपवासासाठीही उत्तम आहे. रताळ्यामुळे ही रेसिपी पौष्टिक, पोटभरू आणि लहान मुलांनासुद्धा खूप आवडणारी आहे. घरात सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून कमी वेळात तयार होणारी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. फार छान ही रेसिपी होते, अगदी लहान मुलांच्या डब्यासाठी, त्याचबरोबर अगदी वयोवृद्ध लोकही ह्या रेसिपीचा स्वाद घेऊ शकतात. प्रवासाला तुम्ही गेलात तर प्रवासाला हे पराठे 4 ते 5 दिवस फार छान टिकतात. इथं आपण रताळी घेतलेली आहेत. ही रताळी 200 ग्राम आहेत. 200 ग्राम वजनाचं इथं एकच रताळं मला मिळालेलं आहे आणि छान असं 4 ते 5 शिट्ट्या काढून छान उकडून घेतलेलं आहे मी ते. त्याची साल काढून घेतली आणि किसणीने किसून घेतलेलं आहे. किसून घ्या किंवा मॅश करून घ्या. छान असं हे किसून जर तुम्ही घेतलं तर आपल्याला पिठामध्ये छान मिक्स होतं आणि ह्याचे पराठे फार छान येतात. याच्यासाठी मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. 200 ग्रॅम रताळीला मी 150 ग्राम गूळ घेतलेला आहे. रताळ्याची मुळात चव गोड असते, त्याच्यामुळे याच्यासाठी गूळ घेताना थोडासा कमी, त्याच्या वजनापेक्षा थोडा कमी घ्या, म्हणजे छान असे व्यवस्थित गोडीला होतात. आता याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि हे छान असं पाणी उकळून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी आपल्याला पूर्ण गूळ विरघळेपर्यंत हे पाणी गॅसवरती उकळून घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 चमचा वेलची जायफळ पावडर घ्यायची आणि चिमूटभर मीठ घ्यायचं आहे. आणि हे छान असं पाणी गूळ विरघळला की आपण पाणी खाली उतरून घ्यायचं आणि गाळणीने गाळून घ्यायचं आहे. गुळामध्ये कधी कचरा असतो, घाण असते. त्याचबरोबर आपण जी वेलची पावडर घातली त्या वेलची पावडरचं थोडीफार सालं त्याच्यामध्ये असतात, म्हणून हे पाणी गाळून घ्या. गुळाचं पाणी कधीही तुम्ही कोणत्याही पदार्थासाठी केलं तरी गाळून घेत जा, म्हणजे त्याच्या इम्प्युरिटीज सगळ्या निघून जातात. तर इथं ह्या एका प्लेटमध्ये मी पाणी गाळून घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला थंड करायचं आहे. लक्षात घ्या तुम्ही, रताळ्याचे गुणधर्म त्याचबरोबर गुळाचे गुणधर्म असे हे दोन्ही मिळून पौष्टिक अशी ही रेसिपी तयार होते आणि लहान मुलांना फार छान हा खाऊ आहे. तुम्ही बाहेरचं काय खाऊ देण्यापेक्षा जर अशा पद्धतीने तुम्ही पराठे घारगे जर करून दिलेत मुलांना तर नक्कीच मुलं खुश होतील. तर इथं पहा, आता गुळाच्या पाण्यामध्ये हे रताळं पूर्ण मिक्स केलेलं आहे मी आणि याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. अजिबातसुद्धा एक्स्ट्रा पाण्याचा, बाहेरच्या पाण्याचा, दुधाचा किंवा दह्याचा इथं अजिबात वापर न करता फक्त रताळं, गुळाचं पाणी आणि गव्हाचं पीठ याच्यावरती आपण हे पराठे बनवत आहोत. जेवढं बसेल तेवढं गव्हाचं पीठ आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे. आता इथं मी नेहमीच्या आपल्या रोजच्या खाण्यासाठी, अगदी नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी बनवते, पण उपवासासाठी तुम्हाला बनवायचं असेल तर याच्यात आपण शिंगाड्याचं पीठ घालू शकतो. तुम्ही साबुदाण्याचं पीठ किंवा वरईचं पीठ घालून हे घारगे करू शकता. तर इथं जेवढं बसेल तेवढं पीठ मी याच्यामध्ये घेत आहे. पाहू शकत असाल तुम्ही, जे आपण रताळं किसून घेतलं, जे गुळाचं पाणी घेतलं त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं बसेल तेवढं पीठ घ्या तुम्ही. आपण जशी चपातीला कणिक मळतो त्या पद्धतीने ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी एक 4 ते 5 चमचे जे पोहे खायचे चमचे असतात ते चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे ह्याला चव फार छान येते आणि खमंग खुसखुशीत हे घारगे किंवा हे पराठे होतात. तर इथं पहा, जसं जमेल तसं मी थोडं थोडं करून हे पीठ मळून घेते आहे. अगदी थोडासा तेलाचा वापर याच्यामध्ये करायचा आणि हे मळून घ्यायचं. चवीनुसार मीठ घेऊया. आपण गुळाच्या पाण्यामध्ये मीठ घेतलेलं आहे त्यामुळे इथं थोडंसं जपून घ्या आणि छान अशी ही कणिक थोडंसं तेल घालून ही आपल्या हाताला हे चिकटतं गूळ असल्यामुळे, म्हणून काय करा, थोडासा तेलाचा वापर करा आणि हे मळून घ्या. छान अशी ही कणिक मळून झालेली आहे. पाहू शकत असाल आपण जशी चपातीची कणिक मळतो तशाच पद्धतीने हे मळलेली आहे मी. उपवासाला तुम्हाला करायचं असेल तर कोणती पिठं वापरायची ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता इथं एका बाउलमध्ये ही कणिक मी काढून घेतली. जास्ती वेळ ही कणिक मळून ठेवू नका, गुळाला पाणी सुटतं आणि ही कणिक सैल होते आणि मग ह्याचे पराठे किंवा हे घारगे आपल्याला लाटता येत नाहीत. म्हणून काय करायचं, कणिक मळली तुम्ही की लगेच पटकन हे घारगे किंवा हे पराठे करायला घ्या. आता या ठिकाणी आपण लाटून आणि तव्यावरती भाजून हे घारगे किंवा हे पराठे आपण बनवतो. तर तुम्हाला जर करायचं असेल, जर पुरीसारखं तळून करायचं असेल तर याच्या पुऱ्या लाटा, थोडीशी खसखस खालीवर लावा आणि याच्या पुऱ्या करून घ्या. पुऱ्या ही प्रवासाला 7 ते 8 दिवस छान टिकतात आणि हे घारगे ही प्रवासासाठी तुम्ही अगदी 5 ते 6 दिवस आरामशीर नेऊ शकता. इथं थोडासा गोळा मी कणकेचा जो गोळा घेतलेला आहे थोडा मोठा घेतलेला आहे. आता हे थोडेसे मोठेच मी करत आहे, चपातीच्या साईजचे हे घारगे किंवा हे पराठे मी बनवत आहे. तर पहा इथं हा पराठा तुम्ही नाश्त्याला खा किंवा मुलांच्या टिफिनला द्या किंवा अगदी ऑफिसच्या टिफिनला न्या. फार छान चवीचे हे पराठे होतात, त्याचबरोबर पौष्टिकही आहेत. अगदी प्रवासासाठीही तुम्ही अगदी 5-6 दिवसासाठी हे पराठे तुम्ही बरोबर नेऊ शकता. तर इथं पहा, तुम्हाला याच्याबरोबर दुसरं काही खाण्याची गरज नाही. गोडीला तर गूळ असल्यामुळे छान गोड असतात. अगदी चहाबरोबर सकाळच्या नाश्त्यालाही हे पराठे तुम्ही खाऊ शकता. अगदीच तुम्हाला चहा चालत नसेल तर एक वाटीभर दूध घ्या आणि दुधाबरोबर हे पराठे खा, छान चवीचे लागतात. गोड असल्यामुळे याला तिखट काही याच्याबरोबर न खाता, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तिखट लोणचं वगैरे याच्याबरोबर खाऊ शकता. पण नसेल गोडाबरोबर तिखट आवडत तर तुम्ही गोडाबरोबर गोडीची चव याच्याबरोबर घेऊ शकता. अगदी साईचं दूध, दुधावरची साय किंवा थोडंसं तूप घेऊन त्या तुपाबरोबर तुम्ही हा पराठा खाऊ शकता. तर इथं पहा, असा छान असा पराठा आपण लाटून घ्यायचा आहे. जशी आपण चपाती लाटतो त्या चपाती प्रमाणेच हा लाटून घ्यायचा आहे. जास्ती जाड लाटू नका किंवा जास्ती पातळ लाटू नका. एकदम पातळ लाटला तर वातड होईल, म्हणून जास्ती जाड नाही जास्ती पातळ नाही अशा पद्धतीने हा पराठा लाटून घ्यायचा. वरून थोडेसे तीळ लावायचे आहेत आपल्याला. तीळ लावा किंवा खसखस लावा, दिसायला आकर्षक दिसतात, चवीला छान लागतात. इथं पहा, मुलांनाही थोडंसं आपण तीळ किंवा खसखस लावली तर तो खायला किंवा बघायला छान वाटतो आणि मुलं पटकन खातात. तर इथं पहा, तीळ मी टाकलेले आहेत आणि छान असे ह्या लाटण्याने आपण हे तीळ दाबून घेऊया आणि हा पराठा आपण तव्यावरती भाजून घेऊया. तवा आधी गरम करत ठेवा, थंड तव्यावरती पराठे भाजू नका. गरम तवा करा आणि गरम तव्यावरती हे पराठे भाजून घ्या. आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये रताळे आलेले आहेत, तर मला वाटतं घरी आणून तुम्ही नक्कीच अशा प्रकारे हा पदार्थ बनवू शकता. कोणताही जास्तीचं मसाल्यांची किंवा कुठल्याही गोष्टीची जास्ती गरज न लागता घरातल्या साहित्यामध्ये असा पौष्टिक पदार्थ छान असा हा तयार होतो. तर इथं पहा, गॅस मिडियम ठेवला आहे मी आणि मिडियम गॅसवरती हे पराठे आपण भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे असे फुगवटे यायला लागले की हा पराठा आपण पलटून घेऊया. एक 2 ते 3 वेळा उलटपालट करून हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जास्ती करपून देऊ नका, कारण गूळ असल्यामुळे करपला किंवा जास्ती जर भाजला गेला तर कडक होईल. म्हणून साधारण थोडेसे त्याच्यावरती लालसर डाग यायला लागले की हा पराठा भाजून आपण बाजूला काढून घ्यायचा आहे. पहा, इथं फार छान होतो. मी इथं रताळे घातलेले आहेत, पण तुम्ही असं बटाटा घालूनही हा पराठा करू शकता. मुलांना जर पौष्टिकच तुम्हाला काही द्यायचं असेल तर रताळे बटाटे हा मुलांना अगदी पौष्टिक पदार्थ आहे. रताळ्याच्या ऐवजी बटाट्याचाही पराठा अशा पद्धतीने करून पहा तुम्ही, छान होतो. मी तेल लावलेलं आहे, पण तुम्ही तुपातही हा पराठा छान खरपूस असा भाजून घेऊ शकता. हा पहा, तूप लावल्यावरही ह्या पराठ्याची चव फार छान अगदी वाढते आणि चवीला हा पराठा छान लागतो. प्रवासाला तुम्ही अगदी आरामशीर, हे अगदी मी मोठी साईज घेतली, पण याच्यापेक्षा छोटी साईज घेऊन तुम्ही प्रवासाला अगदी 5 ते 6 दिवसासाठी हे पराठे घेऊन जाऊ शकता. तर इथं पहा, असा 2 ते 3 वेळा छान उलटपालट केलेला आहे मी. गॅस मिडियम ठेवला आहे. नॉनस्टिक तवा असेल तर नॉनस्टिक तव्यावरती हे पराठे फार छान भाजले जातात आणि साधा तवा असेल तर थोडंसं तेल लावा तव्याला आणि मग हे पराठे भाजून घ्या, कारण याच्यामध्ये गूळ आहे. थोडासा गूळ चिकटला तव्याला तर पराठे चिकटू शकतात. म्हणून आधी सुरुवातीला तुमचा जर साधा तवा असेल तर त्याला तेल लावा आणि मग हे पराठे भाजून घ्या. अगदी 2 ते 3 मिनिट एका साईडनी आणि 2 ते 3 मिनिट दुसऱ्या साईडनी. वयोवृद्ध लोकही या पराठ्याचा अगदी स्वाद घेऊ शकतात. एकदम मऊ लुसलुशीत पराठे होतात, तोंडात टाकताच विरघळतात, एवढे सुंदर हे पराठे होतात. तुम्ही करून पहा.
फार छान चवीचे हे पराठे होतात. आणि नक्कीच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला काहीच हरकत नाही आहे. अगदी तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला हा पराठा कसा वाटला. अगदी लहान मुलांचा पौष्टिक असा हा पदार्थ घरच्या घरी अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने तयार होतो. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. छान छान कमेंट्स द्या. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. अगदी प्रोत्साहन येतं नवीन नवीन पदार्थ करायला आणि तुम्हाला करून दाखवायला. हा दुसराही पराठा मी भाजून घेत आहे. एवढ्या मिश्रणामध्ये आपले 8 ते 9 पराठे माझे झालेले आहेत. आता हा मोठा चपातीच्या साईजचा मी केला आहे. छोटे छोटे केले तर कमीत कमी 12 ते 15 पराठे होऊ शकतात एवढ्या मिश्रणामध्ये. पुन्हा एकदा हा पराठा मी तुम्हाला दाखवते भाजून कशा पद्धतीने हा भाजायचा आहे. जास्ती मी सांगितल्याप्रमाणे करपून देऊ नका किंवा जास्ती लालसर भाजू नका. हे पहा, अगदी 2 ते 3 मिनटासाठी एका साईडने आणि 2 ते 3 मिनटासाठी दुसऱ्या साईडने तेल लावा वरून आणि तेल किंवा तुपाचा वापर करा भाजताना पराठा. आणि अशा पद्धतीने हा भाजून घ्या. नक्की तुम्हाला कुठे प्रवासाला वगैरे जायचं असेल तर हा पराठा बरोबर नेऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता, तुमच्या ऑफिसच्या टिफिनसाठी बनवा, नाश्त्याला बनवा किंवा अगदी जेवणालासुद्धा हा पराठा तुम्ही बनवू शकता. दुधाबरोबर साईचं दूध घ्या आणि साईच्या दुधाबरोबर हा पराठा अप्रतिम चवीचा लागतो. करून पहा. सकाळचा नाश्त्याला खायचा असेल तर चहाबरोबर खा, फार छान लागतो. आणि अशा पद्धतीने हे पराठे आपले करून झालेले आहेत. आणि असे करून पहा, खाऊन पहा. मित्रमैत्रिणींना चॅनल शेअर करा, रेसिपी शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा. आणि अशीच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Aamhi Satarkar चॅनलला सबस्क्राईब करा. पहा किती मऊ लुसलुशीत हा पराठा झालेला आहे. पहा सुंदर असा हा अगदी करूनही 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. 5-6 मिनिटांनंतरही हा पराठा मऊ लुसलुशीत जसाच्या तसा राहिला आहे. 2 चमचे मी गावरान तूप सोडते पराठ्यावरती आणि अगदी मस्त या तुपाबरोबर 1 कप चहाबरोबर आपल्याला या पराठ्याचा स्वाद घ्यायचा आहे किंवा 1 कप दुधाबरोबर या पराठ्याचा स्वाद घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.